जळगावमध्ये रेल्वे दुर्घटना, अफवेमुळे 7 ते 8 जणांचा मृत्यू. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा रेल्वे स्थानकाजवळ एक भीषण रेल्वे दुर्घटना घडली आहे. पुष्पक एक्स्प्रेसच्या बोगीला आग लागली अशी अफवा पसरल्याने प्रवाशांनी धावत्या गाडीतून उडी घेतली. त्याचवेळी समोरून आलेल्या कर्नाटक एक्स्प्रेसने काही प्रवाशांना चिरडले. या दुर्घटनेत 7 ते 8 जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार, 22 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4.30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. पुष्पक एक्स्प्रेस लखनौहून मुंबईकडे जात होती. पाचोरा स्थानकाजवळ परधारे गावाजवळ रेल्वेच्या एका बोगीतून धूर येत असल्याचे दिसले. यावरून आग लागली अशी अफवा पसरली आणि प्रवाशांनी घाबरून गाडीच्या खिडक्यांद्वारे उडी घेतली. पण त्याचवेळी समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या कर्नाटक एक्स्प्रेसने काही प्रवाशांना चिरडले. घटनेत मृत्यू झालेल्या प्रवाशांच्या शरीराचे अत्यंत भयावह दृश्य होते. काही प्रवाशांचे शिर धडापासून वेगळे झाले, तर काही जणांचे दोन तुकडे झाले. काही प्रवाशांनी पुलावरून उडी घेतल्याने तेही जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तातडीने मदत पाठवली. घटनास्थळी 8 रुग्णवाहिका आणि शासकीय रुग्णालयातून डॉक्टरांच्या टीमने मदत केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केले आहे. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना सांत्वन दिले आणि जखमींवर तातडीने उपचार करण्याचे निर्देश दिले. रेल्वे प्रशासन आणि स्थानिक प्रशासन दुर्घटनेच्या तपासात लागले असून पुढील कारवाई सुरू आहे.